कृष्णारी नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा गौरीताई गंगावणे या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर आज आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर आज आम्ही जाणार आहोत संध्याकाळी कोल्हापूर आणि पंढरपूर या ठिकाणी. तर चला, आता सकाळचे वाजलेले आहेत आठ. देवपूजा वगैरे मस्तपैकी झालेली आहे. मी आता थोडंसं जेवण करणार आहे आणि निघणार आहे दुकानाकडे. तर चला आता भोजन प्रसादी. तर मी बसलेले आहे भोजन प्रसादीसाठी. तर आज आहे मटकीची भाजी, बटाटा भाजी, भरलेलं वांग, मेथीची भाजी, भाकर आणि चपाती. तर चला मी आता मस्तपैकी भोजनाचा आनंद घेते आणि बोलते परत तुमच्याशी. मी मस्तपैकी भोजन प्रसादी केली आणि भोजन प्रसादी केल्यानंतर आलेले आहे आमच्या दुकानात. दुकान म्हणजे आमचं आहे छोटंसं पार्लर आहे. पंचवीस वर्ष झालं माझी मम्मी चालवते आणि चौदा वर्ष झालं मी पण मम्मीला मग थोडीशी मदत करते. तर मी आलेले आहे पार्लरमध्ये आणि थोडीशी आता तब्येत बरी नाही आहे, सर्दी वगैरे झाली. तर चला मी तुम्हाला आमचं पार्लर दाखवते. तर पार्लरची ही फ्रंट साईड आहे, समोरून त्या साईडने दिसतं. तर इकडे असं थोडंसं सामान विकायला वगैरे आहे, कानातलं वगैरे. आणि इकडे आहे पार्लरचं ही चेअर आहे, मम्मी कपडे शिवते तर मशीन आहे, बॅक आरसा आहे. इकडे आहेत टिकल्या विकण्यासाठी, इकडे आहेत बांगड्या काचेच्या विकण्यासाठी. तर आम्ही चार महिने नर्मदा परिक्रमेत होतो. तर ही भिंत आहे, चीर पडलेली आहे आणि बघू शकता, हे बघा असं फर्निचर आहे, वरून पी ओ पी केलेले आहे. समोर आहे इकडे आरसा, काय प्रोडक्ट्स आहेत लेडीजचे. ही आहे चेअर, या चेअरवरती आयब्रोज, कटिंग, फेशियल सगळं केलं जातं. तर असं आहे आमचं थोडक्यात पार्लर. चला मी आमचं पार्लर दाखवलेलं आहे. आणि आता वाजलेले आहेत तीन साडेतीन. मी सकाळी आले होते साडेआठ नऊ वाजता दुकानामध्ये, खाऊन वगैरे आले होते. तर आता तीन साडेतीन झालेले आहेत आणि आता मी घरी जाणार आहे, कारण की आज निघायचं आहे कोल्हापूर आणि पंढरपूरला. तर थोडीशी आवरावर करायची आहे, बॅग पॅकिंग करायची आहे. पूर्ण फॅमिली येणार आहोत आम्ही तिकडे. तर चला जाऊयात, थोडे कपडे इस्त्री पण करायचे आहे, ते करते आणि बोलते तुमच्याशी. तर चला जाऊयात. ब्युटी पार्लर माझ्याच नावाने आहे. तर शटर केलेलं आहे बंद आणि निघालेले आहे मी घरी. तर बघा पार्लर माझ्याच नावाने आहे, गौरी ब्युटी पार्लर, आणि मोबाईल शॉपिंग पण माझ्याच नावाचे आहे. तर चला मी चाललेले आहे आता घरी, निघालेले आहे घरी जाण्यासाठी. ऊन पण खूप जास्त आहे. आता घरी जाऊन मी खाणार आहे आईस्क्रीम.
तर आम्ही राहतो साई गंगा सोसायटीमध्ये. इकडे आहे ही सोसायटी बघा. समोर मंदिराचं काम बांधकाम सुरू आहे. खूप शांतता आहे, कारण लहान लहान मुलं सगळी स्कूलमध्ये गेलेली आहेत. नाहीतर संध्याकाळी पाच साडेपाच झाले की खूप गोंधळ असतो लहान मुलांचं, खेळण्यासाठी गार्डनला येत असतात. बघा इकडे मंदिराचं काम सुरू आहे.
सांगितल्या म्हणून तसे
बघा हिची धमकी बघा कशी असते मला.
तर सांगते एकदाच कडी वाजायचा, सतरा वेळेस कडी वाजायची नाही. लहान बाळा घरात झोप्यात आगाऊपणा करायचा नाही.
बघा हिची धमकी रोज अशी असते. घरात आलं की हिची अशी मला धमकी असते. एकदा कडी वाजवली ना, दोनदाच कडी वाजवली, बघा पकडच घेऊन आले मारायला. आणि तुम्ही म्हणता बघा आई तुमच्या कशा. तर मी आलेले आहे घरी. आता थोडंसं आवरणार आहे, बॅग पॅकिंग करायची आहे, निघायचं आहे पुढे. आणि आईने सोबत थोडंसं काहीतरी घेतलं आहे खाण्यासाठी. सहा सात वाजता निघणार आहोत. बघा आलेल्या कशी मला धमकी दिली आणि तुम्ही म्हणता तुमची आई खूप चांगली आहे. दुकानातून आले तर आईने मस्तपैकी मला पोहे केलेले आहेत, कांदा पोहे केलेले आहेत, दुपारचे पोहे. सकाळी मी खाऊन गेले होते थोडंसं आणि आता पोहे केलेले आहेत. तर चला मी पोह्याचा आनंद घेते, बालभोग आहे हा दुपारचा, तर घेते, तुम्ही पण या खाण्यासाठी. तर तुम्ही झालेले आहे माझी इस्त्री करून आणि आता बॅग पॅकिंग करणार आहे. आता वाजलेले आहेत चार आणि निघायचं आहे सहा साडेसहापर्यंत, कारण दुकानात पण बराच वेळ थांबले, कस्टमर वगैरे असतात, त्याच्यामुळे मग लेट झालं. सगळ्यांनी बॅग आवरून झालेली, सगळ्यांची बॅग आवरून झालेली आहे, माझीच बाकी होती, तर मी इस्त्री केलेली आहे स्वतःच्या हाताने. आणि चला आता बॅग पॅकिंग करते. हे बघा, ही माझी परिक्रमेची जी बॅग होती तीच बॅग मी सोबत घेतलेली आहे, कारण मला ती खूप जास्त आवडते, तर त्याच्यामुळं हीच घेतलेली आहे. बाकीच्यांनी घेतलेली आहे दुसऱ्या बॅग, पण मी हीच घेतलेली आहे. त्याच्यात माझे दोन तीन ड्रेस टाकलेले आहेत, नेहरू वगैरे, थोडं काय आवरायचं सामान. तर चला आता मी पुन्हा जाते दुकानामध्ये, थोडा वेळ बसते आणि परत जायच्या वेळेस मग येते. तर बघा आम्हाला जायचं होतं कोल्हापूर पंढरपूरला. तर मी रिझन सांगितलं नाही तुम्हाला आम्ही का चाललोय. तर पंढरपूरच्या त्या साईडला माझं आहे कीर्तन, तर कीर्तन आहे, तर त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. कीर्तन आहे उद्या, तर आम्ही जाणार आहोत पहिले कोल्हापूरला, नंतर पंढरपूरला जाणार आहोत. तर मग त्याच्या निमित्ताने चला म्हटलं फॅमिलीला पण घेऊन जाऊया सोबत कीर्तनासाठी. म्हणजे ते कीर्तनासाठी कोणी येणार नाही, आई आणि दादा वगैरे येतील, बाकीचे एका ठिकाणी थांबतील, आम्ही कीर्तनासाठी जाणार आहोत. तर मी आता दुकानात बसले होते, तर आमचा प्लॅन होता आता सहा वाजता निघायचा, तर आम्ही निघतोय रात्री नऊ साडेनऊ वाजता. तर मला खूप तहान लागलेली होती आणि आईला म्हटलं पाणी घेऊन ये, घरापासून आमचं दुकान अगदी जवळ आहे. तर आईने बघा माझ्याच कमंडलूमध्ये मला पाणी आणलेलं आहे. पुन्हा एकदा परिक्रमेची आठवण जागृत करून दिलेली आहे. तर चला छान वाटलं कमंडलूमध्ये पाणी पिलं आता, तर छान वाटलं. चला जाऊयात, थोड्या वेळा निघूयात, मग तुम्हाला दाखवते मी पुढचं. तर मी दुकानातून आले आणि आल्याच्या नंतर थोडंसं भोजन वगैरे केलं आणि त्यानंतर मेडिसिन घेतले. तर मला सर्दी वगैरे झालेली आहे, लांबचा प्रवास आहे, तर त्याच्यासाठी आम्ही आता रात्री निघालेलो आहोत. नऊ साडेनऊ झालेले आहेत. अगोदर मी इंजेक्शन घेणार आहे हॉस्पिटलला जाऊन आणि मग नंतर पुढे जाणार आहोत. तर ही माझी परिक्रमेची बॅग आहे, ही बघा दिसत आहे, मी ती घेतलेली आहे. तर चला निघालेलो आहोत आम्ही आता कोल्हापूरकडे आणि मग नंतर पंढरपूरला जाणार आहोत. आई बघा, आई साडीत कशी दिसते.
नर्मदे हर.
<laughs> तर चला जाऊयात, बसूयात गाडीमध्ये. मला बरंच नाही तर काय करणार, प्रवास नुसतं फिरायचं असतं तर मी गेले असते, पण कीर्तन आहे तिकडे, तर त्याच्यामुळे निघालेलं आहे. हे बघा निघण्याची तयारी सुरू आहे. पप्पा येत नाही आमच्यासोबत, बाकीचे दोन भाऊ, वहिनी, बाळ येत आहे.
पूजा कोण बसली
हे बघा
हे तुझे शर्ट घेतले मी.
आता मी बॅग ठेवणार आहे आतमध्ये. तर हे बघा सगळेजण बसलेले आहेत गाडीमध्ये आता आणि निघले निघालेलो आहोत. पहिल्यांदा आता हॉस्पिटलला जाणार आहोत. पप्पा बघा सोडायला आले ते खाली, कारण सगळे निघालेले आहेत. तर चला निघूयात. रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ दहा आणि आम्ही निघालेलो आहोत. काही क्षणात गाडी निघणार आहे. पप्पा आलेले आहेत खाली सोडवण्यासाठी. तर निघलोय जाण्यासाठी कोल्हापूरकडे, पंढरपूरकडे. बसलेलो आहोत गाडीमध्ये आणि निघालेलो आहोत पुढे. आता जायचं आहे हॉस्पिटलला. चला जाऊया.
आणि पटकन जा दवाखान्यात जाऊन ये पटकन.
हा.
दोन महिने इंजेक्शन घे, गोळ्या घे दोन
मी आलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. संजीवनी हॉस्पिटल आहे आमच्या इथे. तर मला इथलाच फरक पडतो, म्हणतात ना फॅमिली डॉक्टर असतात. तर चाललेलो आहोत आतमध्ये. आता इंजेक्शन घेऊन पुढे निघणार आहे.
किती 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 जर तीन तीन.
आहे इंजेक्शन आणि हे बघा मेडिसिन पण घेतलेलं आहे, कारण की सोबत लहान मुलं आहेत, त्यांना माझ्यामुळे व्हायला त्रास नको, त्रास व्हायला नको म्हणून हे घेतलेलं आहे गोळ्या वगैरे. तर चला आता जाऊयात, बसूयात गाडी. पलीकडे आहे गाडी पार्किंग केलेली, आता जाऊन बसतोय गाडीमध्ये. आतमध्ये सगळेजण बसलेले आहेत बघा. आई आम्ही आलेलो आहोत पेट्रोल पंपावरती गाडीत पेट्रोल टाकण्यासाठी. सायंकाळ संध्याकाळचे आता वाजलेले आहेत अकरा साडे अकरा आणि आम्ही आहोत आता एम I D सीमध्ये. साताऱ्यावरून कोल्हापूरकडे निघणार आहोत. आम्ही पोचलेलो आहोत कोल्हापूर या ठिकाणी. आता सकाळचे वाजलेले आहे साडेचार पावणे पाच. तर पाच वाजता मंदिर ओपन होतं, तर जाणार आहोत आता मंदिरामध्ये. गाडी पार्किंगला लावलेली आहे, सगळीकडे शांतता आहे. कदाचित आम्हाला असं वाटतं की पहिलंच दर्शन आमचं होईल, कारण की आज संडे आहे, खूप क्राऊड असेल, त्याच्यामुळे लवकर चाललेलो आहोत सकाळ सकाळीच. चला जाऊया. तर मंदिराकडे निघालेलो आहोत आम्ही. जवळच आहे मंदिर. गाडी इथे पाठीमागेच पार्किंग केलेली आहे. तर सकाळी सकाळी दुकानं उघडलेली नव्हती, तर इथं ओटी भरण्याचं सामान होतं, तर ते ओटी भरण्याचं सामान आम्ही घेतलेलं आहे. आणि हे जे प्रवेशद्वार आहे या ठिकाणाहून आम्ही जाणार आहोत. तर इकडे मंदिर दिसत आहे. आम्हाला वाटलं की आमचंच पहिलं दर्शन असेल, पण आमच्या आधी लोक दिसत आहेत बरेच दर्शनाच्या बारीसाठी लागलेले आहेत. हे बघा सकाळचं दर्शन. हे बघा दर्शनासाठी चाललेलो आहोत. कोल्हापूरची महालक्ष्मी इथला हा गाभारा आहे, बाहेरचं दृश्य आहे. तर चला हे बघा सकाळ सकाळी पब्लिक. तर आमचं सकाळ सकाळी दर्शन झालेलं आहे. आता वाजलेले आहेत साडेपाच, सव्वा पाच झालेले आहेत. दर्शन झालेलं आहे आणि हळूहळू हळूहळू गर्दी वाढायला लागलेली आहे. माझ्या मागे बघू शकता गर्दी खूप जास्त वाढलेली आहे. आणि पाठीमागे इकडे जो दिसतो आहे तो कोल्हापुरी साज आहे, तुम्हाला दाखवते मी, चला. या ठिकाणी कोल्हापुरी साज आहे, बोरमाळा आहे, अजून ठुशी आहेत, लग्न झालेले लेडीजचे मंगळसूत्र वगैरे. हे बघा मंदिरामध्ये दर्शन घेतलं, फोटो काढले आणि आता निघालेलो आहोत पुढे. हे बघा समोरची साईट आहे मंदिराची. हे बघा, ही मंदिराची आहे एस. आणि हे बघा, सकाळ सकाळी इथे काढलेली आहे रांगोळी. इथून बघा मंदिराचा फ्रंट दिसत आहे. कोल्हापूरचं दर्शन फायनली झालेलं आहे अंबाबाईचं. दर्शन करून पुन्हा आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आता निघायचं आहे पंढरपूरकडे, पंढरपूरला जायचं आहे.
हा? काय हळद कुकू घ्यायचं, दुसरं काय घ्यायचं?
गावाची येस असं म्हणतात बघा, तर ही येस आहे. येस का वेस म्हणतात काय माहीत नाही. बघा पूर्वीचं दगडी बांधकाम आहे बघा. तर चला आलो आलेलो आहोत एसीच्या बाहेर. आणि खूप सारी इच्छा होती घेण्याची की घरूनच विचार करून आले होते कोल्हापुरी चप्पल घेईल, कोल्हापूरमध्ये गेलो कोल्हापुरी मसाला वगैरे घेईल, किंवा कोल्हापूरचं थोडंसं काही साज वगैरे असतो ते अजून वेगवेगळं काहीतरी घेईन. पण सगळ्यावर हे विस्कळीत झालेलं आहे, कारण की सकाळचे आता साडेपाचच वाजलेले आहेत आत्ताशी आणि दुकानं काही उघडलेली नाही आणि आम्हाला निघायचं आहे पुढे पंढरपूरकडे. तर खूप मी नाराज आहे. मला मेन पॉईंट म्हणजे कोल्हापूरची चप्पल घ्यायची होती बस, बाकी काय नाही. बघा मागे गाडी पार्किंग केलेली आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो होतो पंढरपूरकडे, पण ज्योतिबा इथून वीस किलोमीटर अंतरावरती आहे. तर सगळ्यांचा निर्णय झाला आणि निघालेलो आहोत ज्योतिबा मंदिराकडे. तर इथून आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरापासून वीस किलोमीटर अंतरावरती मंदिर आहे. तर आता घाट लागलेला आहे, घाटातून आम्ही चाललेलो आहोत. इथून आहे साडेसात किलोमीटर अंतरावरती मंदिर बघा. तर आम्ही आलेलो आहोत ज्योतिबा मंदिराच्या इथे. तर माझ्या पाठीमागे बघू शकता इकडे आहे ज्योतिबाचं मंदिर. खूप जास्त थंडी आहे, कोहरा आहे म्हणजे धुका आहे जास्त. तर आमची गाडी गेलेली आहे पार्किंगला तिकडे, आम्ही थांबलेलो आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत आता ज्योतिबाच्या दर्शनासाठी. आमचे घरचे चाललेले आहेत. इकडे बघा फुल हार विकण्यासाठी आलेले आहेत.
दख्खनचा राजा. सकाळ सकाळी ताजा ताजा भाजीपाला आलेला आहे विकण्यासाठी. इथे आहेत लोणचं, चटण्या, जस. मी चाललेले आहे आतमध्ये मंदिरामध्ये. ही एस आहे. सकाळ सकाळी ताजा मोगरा आहे बघा विकण्यासाठी. इकडे कोल्हापुरी चप्पल भेटली तर बरं होऊन जाईल. बघा दर्शनासाठी खूप जास्त गर्दी आहे. हार फुलं इकडे दवणं आहे विकण्यासाठी. बापरे, खूप जास्त प्रमाणात अशी गर्दी आहे. तर आम्ही लांबूनच दर्शन घेणार आहोत, कारण आज आहे रविवार. बघू शकता तुम्ही, हे बघा.
जास्त प्रमाणात गर्दी आहे.
आहे. श्रींच्या अभिषेक करिता दर्शन रांग आठ ते नऊ या वेळेत थांबवण्यात येणार आहे. तरी दर्शन रांगेतील सर्व भाविकांनी सहकार्य करायचे आहे. दर्शन रांगेतील भाविकांना सूचना आहे, श्रींचा आदर येणार आहे. तरी दर्शन रांगेतील सर्व भाविकांनी सहकार्य करायचे आहे. भाविकांनी आपले फोन, चांदी, दागिने, मोबाईल, लहान मुले सूचना आहे.
खूप जास्त क्राऊड आहे, बघू शकता.
श्रींच्या अभिषेक करिता दर्शन रांग आठ ते नऊ या वेळेत थांबवण्यात येणार आहे.
रविवार आहे आज, त्याच्यामुळे कोल्हापूरच्या महालक्ष्मीपेक्षा ज्योतिबांना खूप जास्त गर्दी आहे.
श्रींच्या अभिषेक करिता दर्शन रांग आठ ते नऊ या वेळेत थांबवण्यात येणार आहे. तरी दर्शन रांगेतील सर्व भाविकांनी सहकार्य करायचे आहे. भाविकांनी आपले फोन, चांदी, दागिने, मोबाईल, लहान मुले मौल्यवान वस्तू सांभाळायचे आहे. सोळा तसेच चालू करायचे आहे.
तर आम्ही दर्शन घेतलेलं आहे बघा ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आणि निघणार आहोत पुढे, कारण की पंढरपूरला जायचं आहे अजून. तर वीस किलोमीटर अंतरावरती होतं म्हणून पटकन आम्ही इथे आलेलो आहोत. आतमध्ये दर्शन झालेलं नाही कारण आमच्यासोबत लहान बाळ आहेत, तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे आणि निघलेलो आहोत पुढे.
दर्शन रांगेतील भाविकांना सूचना आहे. दर्शन रांगेतील भाविकांना सूचना आहे.
ज्योतिबाच्या मंदिरामध्ये पुरातनकालीन इथे हा बारव आहे खाली, पण पॅक केलेला आहे पूर्ण ग्रीन मॅटने, जाळी पण आहे. हा मंदिरातील परिसर आहे बघा. तर चला आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि पडतोय बाहेर. कळस. तर या ठिकाणी आम्ही ज्योतिबाच्या इथून हा प्रसाद घेतलेला आहे घरी नेण्यासाठी. मुरमुऱ्यांचा मुरमुऱ्यांचा आणि राजगिऱ्याचा लाडू, परत पेढा घेतलेला आहे आणि निघालेला आहोत पुढे. कोल्हापुरी चप्पल भेटायला पाहिजे राव.
तर इथे घेतलेला आहे गजरा केसांमध्ये लावण्यासाठी. हे बघा, सकाळ सकाळी ताजा ताजा गजरा घेतलेला आहे लावण्यासाठी. तर चला जाऊयात. इकडे स्ट्रॉबेरी आलेली आहे विकण्यासाठी कोल्हापूरची. चला, दर्शन वगैरे झालेलं आहे आणि निघतोय पुढे. तर आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर मला ज्या कोल्हापुरी चपला घ्यायच्या होत्या तर एक दुकान लागलं होतं, तर मी त्या ठिकाणाहून एकदाच कोल्हापुरी चप्पलचे पाच सहा जोड घेतलेले आहे. आणि दर्शन पण झालं, कोल्हापूरची चप्पल पण घेतली. आणि इथे एक हॉटेल आहे, तिथे चहा पिण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. सगळेजण बसलेले आहेत चहा घेण्यासाठी. सगळं हॉटेल आहे. थोडासा चहा घेणार आहोत. मी तर काय घेत नाही, पण सोबतचे आहे ते सगळे चहा घेते. तर आम्ही आलेलो आहोत गाडीजवळ, निघतो आहोत पुढे पंढरपूरकडे, कारण की लेट झालेला आहे. दोनशे किलोमीटर आहे इथून. तर चला जाऊयात, निघूयात पुढे. पब्लिक पण खूप आहे कारण की रविवार असल्यामुळे. रात्री निघालो होतो कोल्हापूरला, तर आज पहाटे पहाटे पाच साडेपाच वाजता पाच वाजता कोल्हापूरला आलो. तर त्यानंतर महालक्ष्मीचं दर्शन घेतलं, ज्योतिबांचं दर्शन घेतलं आणि आता निघालेलो आहोत पुढे पंढरपूरकडे. तर चला आता आजचा व्लॉग कसा वाटला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे पंढरपूरला. तर चला जाऊयात.